ठेकेदाराच्या कारभारामुळे कनवाडकरांना गढूळाचं पाणी, ग्रामपंचायत प्रशासनानं ठेकेदाराला धरलं धारेवर. कनवाड नळपाणी पुरवठा योजनेसाठी जलजीवन मिशनमधून पन्नास लाख रुपयांचा निधी जलशुद्धीकरण व गावातील वाढीव जलवाहिनीसाठी मिळाला आहे. यापैकी जलवाहिनी टाकण्याचं काम पूर्ण झालं तर जलशुद्धीकरण प्रकल्पाचं काम रखडलं असून ठेकेदारांनी चुकीच्या पद्धतीनं काम केल्यानं याचा फटका ग्रामस्थांना बसत आहे. भर पावसाळ्यात ग्रामस्थांना गढूळयुक्त पाणी प्यावं लागतंय. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनानं ठेकेदाराला तात्काळ काम पूर्ण करून द्यावं म्हणून धारेवर धरलं.
कनवाड ग्रामस्थांना नळपाणी पुरवठा योजनेसाठी जलशुद्धीकरण व वाढीव जलवाहिनीसाठी जलजीवन मिशनमधून पन्नास लाख रुपयांच्या निधीमधून मंजूर झाला आहे. यातून वर्षभरापूर्वी जलवाहिनी टाकण्याचं काम पूर्ण झालं आहे. जलशुद्धीकरण प्रकल्पाचं काम ठेकेदाराच्या चुकीच्या कामामुळे रखडलं आहे. ठेकेदारानं येथील सोळा बिघे व बनवाडी या ठिकाणी वाढीव जलवाहिनी टाकली आहे. मात्र जलकुंभ येथून स्वच्छ झालेलं पाणी दाबानं पुढं जात नसल्यानं गावामध्ये स्वच्छ पाणी पुरवठा होत नाही. ग्रामपंचायत प्रशासनानं ठेकेदाराला धारेवर धरलं आहे. ठेकेदारानं कामात केलेली तांत्रिक चूक दुरुस्त करून घेण्याचं काम सध्या सुरू असून सोमवार मंगळवारपर्यंत वाढीव जलवाहिनीकडं दाबानं पाणी जातं की नाही याचं प्रात्यक्षिक पाहण्यात येणार आहे. या जलवाहिनीमधून दाबानं पाणी पुढे गेल्यावरच ग्रामस्थांना स्वच्छ पाण्याचा पुरवठा होणार आहे. अन्यथा या पावसाळ्यात ग्रामस्थांना गढूळयुक्त पाणी प्यावं लागणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.